हॅलो विद्यार्थी मित्रांनो, मी तुमचा एज्युकेटर अरविंद आणि तुमचं स्वागत आहे ग्लोबल ऑनलाईनमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र b.ed cet मध्ये जो आपला रिझल्ट येतो तो percentile च्या फॉर्ममध्ये येतो आणि percentile ही मार्कांपेक्षा वेगळे असतात. तर हे percentile जे असतात ते सीईटी मध्ये कॅल्क्युलेट कसे केले जातात, त्याच्यासाठी कुठले कुठले पॅरामीटर वापरले जातात आणि किती percentile आपल्याला मिळाले म्हणजे आपण पास होऊ शकतो, आपण कॅप राऊंडला अप्लाय करू शकतो आणि आपण ऍडमिशन घेऊ शकतो, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्कीच ते प्रश्न शेअर करा, मी तुम्हाला त्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो, महाराष्ट्र b.ed cet दोन हजार सव्वीस साठी जी बॅच आहे ती ग्लोबल ऑनलाईन मध्ये आम्ही सुरू करत आहोत. या बॅचमध्ये तुम्हाला जनरल b.ed cet साठी आणि E L C E T साठी अशा दोन्ही एक्झामसाठी तुम्हाला या बॅचेस अवेलेबल असतील. या बॅचेसमध्ये तुमचे डेली लाईव्ह क्लास घेतले जातील, तसेच संपूर्ण अभ्यासक्रमावरती रेकॉर्डेड व्हिडिओ तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील, संपूर्ण अभ्यासक्रमाच्या नोट्स तसेच पन्नास पेक्षा अधिक मॉक टेस्ट सुद्धा तुम्हाला या कोर्समध्ये दिला जातील. तसेच तुमची एक्झामच्या दृष्टिकोनातून प्रॅक्टिस होण्यासाठी दोन हजार पेक्षा अधिक एमसीक्यू सुद्धा तुम्हाला या बॅचमध्ये प्रोव्हाइड केले जातात. तर विद्यार्थी मित्रांनो, बॅचला जॉईन करण्यासाठी तुम्ही स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करू शकता किंवा प्ले स्टोअरवरती जाऊन तिथेही ग्लोबल ऑनलाईन ॲपमध्ये हा कोर्स तुम्ही जॉईन करू शकता. तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर विद्यार्थी मित्रांनो, सीईटी मध्ये सीईटी सेल जी आहे ती percentile का वापरते? आपण एक्झाम देतोय, आपल्याला जेवढे मार्क पडतायत तेवढ्या स्कोअरवरती सीईटी सेल मेरिट का लावत नाही? हा एक महत्त्वाचा प्रश्न इथे आहे. Percentile वापरायचं रिझन काय, ते ते रिझन आपण याच्यामध्ये जाणून घेऊयात. तर पहिली गोष्ट विद्यार्थी मित्रांनो, आपली जी एक्झाम होती ती वेगवेगळ्या सेशनमध्ये होते, म्हणजे सकाळचं सेशन, दुपारचं सेशन आणि संध्याकाळचं सेशन, अशा दोन तीन सेशनमध्ये आपली एक्झाम होते. दुसरी गोष्ट म्हणजे काही सेशन इझी येत आहे, काही सेशन अवघड येत आहे, काही सेशनमध्ये मुलं जे आहे ते चांगलं परफॉर्म करताय. जसं आपण पाहिलं की आपल्या एक्झाममध्ये सकाळचं सेशन जे होतं ते खूप इझी आलं होतं बऱ्याच वेळेस, आणि दुपारचं जे सेशन आलं ते अवघड आलं, संध्याकाळचं सेशन काही ठिकाणी इझी आलं. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या सेशनमध्ये ही एक्झाम होते, वेगवेगळ्या सेशनची टफनेस किंवा हार्डनेस जी आहे ती जास्त असते. तर ही जी हार्डनेस आणि टफनेस वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळ्या सेशनमध्ये येते, त्याच्यामुळे काही विद्यार्थी चांगले परफॉर्म करताय, काही विद्यार्थी जे आहे ते ते पेपर टफ असल्यामुळे पुअर परफॉर्म करताय. तर याच्यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये त्यासाठी नॉर्मलायझेशन किंवा percentile ही कॉन्सेप्ट वापरली जाते. तर मग हे नॉर्मलायझेशन करताना किंवा percentile काढताना नेमकं केलं काय जातं? कन्सिडर करा की एक पहिली शिफ्ट होती, त्याच्यामध्ये एखाद्या विद्यार्थ्याला मिळाले शंभर मार्क आणि दुसऱ्या शिफ्टमध्ये पेपर टफ होता म्हणून त्या विद्यार्थ्याला मिळाले ऐंशी मार्क. तर आता तुम्हाला जे सेकंड शिफ्टमध्ये ऐंशी मार्क मिळाले आहेत ते नॉर्मलाइज करतात, ते percentile कॅल्क्युलेशनमध्ये घेतात, जेणेकरून त्याची जी लेवल आहे ती शिफ्ट वन जी होती ज्याच्यामध्ये शंभर मार्क एखाद्या विद्यार्थ्याला मिळाले असतील त्या लेवलला ते मॅच केले जातात. तर मग असंही होऊ शकतं की सेकंड शिफ्टमध्ये ज्या विद्यार्थ्याने पेपर दिलेला आहे त्याला जरी कमी मार्क मिळाले असले तरी पण पेपर टफ असल्यामुळे त्या बॅचमधल्या इतर विद्यार्थ्यांना सगळ्यांनाच पेपर टफ गेला असेल आणि त्यातले त्यात ह्या विद्यार्थ्याला जर चांगले मार्क्स मिळाले असतील तर नॉर्मलायझेशनमध्ये मे बी तुमचा शिफ्ट वन पेक्षा जास्त percentile कन्सिडर केला जाऊ शकतो. आता हे कसं करतात आपण पुढच्या स्लाइडमध्ये पाहणारच आहोत. थोडक्यात काय होतंय, नॉर्मलायझेशन केल्यामुळे जी मार्कामध्ये येणारी अनफेअरनेस आहे ती इथे रिमूव्ह केली जाते. तुमचा जो स्कोअर आहे, तुमचा जो परफॉर्मन्स आहे, तुमच्या शिफ्टमधल्या मुलांसोबत, तुमच्या शिफ्टमधल्या विद्यार्थ्यांसोबत कम्पेअर केला जातो, त्याच्यावरनं तुमचा percentile स्कोअर दिला जातो. तर मित्रांनो, यामध्ये काही कन्सेप्ट आहेत ते आपण लक्षात घ्यायला पाहिजे. पहिला आहे रॉ स्कोअर. रॉ स्कोअर म्हणजे ऍक्च्युअल तुम्ही तुमच्या सीईटी मध्ये तुमचा जो पेपर होता त्याच्यामध्ये तुम्हाला किती मार्क्स मिळाले त्याला रॉ स्कोअर म्हटलं जातं. आणि percentile स्कोअर हा नॉर्मलाइज स्कोअर असतो, हा शिफ्टला कम्पेअर करून हा स्कोअर दिला जातो, ज्याच्यामध्ये तो शून्य पासून शंभर पर्यंत असतो. तर याच्यामध्ये आपण पाहू शकतो, इथे एक एक्झाम्पल दिलेलं आहे. जर तुमचं percentile एटी फाय असेल, याचा अर्थ असा की तुमचे जे मार्क आहेत ते तुमच्या शिफ्ट मधल्या एटी फाय पर्सेंट कॅन्डिडेट्स पेक्षा चांगले मार्क्स तुमचे आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो, percentile स्कोअर जो कॅल्क्युलेट केला जातो तो एका फॉर्म्युलाने कॅल्क्युलेट केला जातो. त्याचा फॉर्म्युला आहे percentile is equal to hundred into number of candidate who scored less than or equal to your raw score divided by total candidate in a shift. म्हणजे तुमच्या शिफ्टमध्ये असणारे टोटल कॅन्डिडेट्स, त्याच्यानंतर नंबर ऑफ कॅन्डिडेट्स ज्यांनी तुमच्या स्कोअरपेक्षा कमी स्कोअर केलेला आहे असे विद्यार्थी. तर समजा दोन हजार विद्यार्थी तुमच्या शिफ्टमध्ये एक्झाम देत आहेत, तर पंधराशे विद्यार्थी असे आहेत की ज्यांचा स्कोअर जो आहे तो तुमच्या स्कोअर एवढा किंवा तुमच्या स्कोअरपेक्षा कमी स्कोअर त्यांनी त्या पेपरमध्ये केलेला आहे. तर अशा वेळेस तुमचं जे percentile असेल ते सेव्हन्टी फाय इथे येणार आहेत. आता याच्यामध्ये काही नियम असतात, याच्यामध्ये काही रूल असतात, जसं की जो हायेस्ट स्कोरर असेल त्या शिफ्टमध्ये त्याचं percentile हे शंभर कन्सिडर केलं जातं. लोएस्ट स्कोरर जो असतो त्या शिफ्टमध्ये त्याला लोएस्ट percentile इथे दिलं जातं, म्हणजे कमीत कमी percentile त्याला असतं. आता percentile जे आहेत ते प्रत्येक शिफ्टसाठी वेगवेगळे कॅल्क्युलेट केले जातात आणि नंतर ते एकत्र मर्ज केले जातात आणि तुम्हाला फायनल रिझल्ट जो आहे तो दिला जातो. म्हणजे तुमच्या शिफ्टमध्ये तुम्ही किती चांगलं परफॉर्म केलंय याच्यानुसार तुमचं percentile ठरतं, ना की फर्स्ट शिफ्टचा विद्यार्थी आहे त्याला पेपर सोपा होता, त्याला खूप चांगले मार्क्स मिळाले असतील म्हणून तुमचं percentile कमी होईल असं नाहीये. तुमच्या शिफ्टमध्ये तुमच्या टफनेसला तुम्ही किती चांगलं स्कोअर केलं याच्यावरनं तुमचं percentile ठरतं. ते सर्वस्वी तुमच्या पेपरवरती डिपेंड असतं आणि तुम्ही कसे अटेम्प्ट केलेत क्वेश्चन आणि किती रॉ स्कोअर तुम्हाला मिळालाय बाकीच्या विद्यार्थ्यांना कम्पेअर करता त्याच्यावरनं तुमचं percentile ठरतं. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला समजण्यासाठी काही कंपॅरिझन दिलेले आहेत. समजा सेशन वन झालं आणि त्या सेशन वन मध्ये डे वन आहे, बॅच पहिली होती, तिथे पेपर जो होता तो खूप इझी निघाला. समजा टॉपरला तिथे ब्याऐंशी मार्क मिळाले, एटी टू मार्क मिळाले पेपरमध्ये, तो त्याचा रॉ स्कोअर झाला. आता percentile च्या रूलनुसार ज्या विद्यार्थ्याला हायेस्ट मार्क त्या शिफ्टमध्ये मिळाले असतील त्याचं percentile शंभर कन्सिडर होईल. आता दुसरा विद्यार्थी त्याच्या शेजारी बसलेला होता, त्याने थोडा कमी अभ्यास केला होता, त्याला सत्तर मार्क मिळाले.
आता जर त्याच्या बॅचमध्ये, त्याच्या शिफ्टमध्ये किंवा हे जे दोन विद्यार्थी ज्या शिफ्टमध्ये एक्झाम देतात तर त्या शिफ्टमध्ये सत्तर आणि सत्तर पेक्षा कमी मार्क्स असणारे जे विद्यार्थी आहेत ते एक्क्याऐंशी पॉईंट एक्क्याऐंशी टक्के विद्यार्थी आहे असं आपण कन्सिडर केलं, तर त्याचं percentile झालं एक्क्याऐंशी पॉईंट एक्क्याऐंशी. आता कन्सिडर करा सेशन टू आहे. सेशन टू मध्ये पेपर थोडासा अवघड आला. पेपर अवघड आल्यामुळे विद्यार्थ्यांना मार्क्स कमी मिळाले. आता टॉप स्कोरर जो आहे त्याला सत्तर मार्क मिळाले. आता टॉप स्कोरर जो असणार आहे त्याला सत्तर मार्क मिळाले म्हणजे त्याचं percentile होईल शंभर. त्याच्यानंतर त्याच बॅचमध्ये, त्याच शिफ्टमध्ये दुसरा विद्यार्थी आहे त्याला पासष्ट मार्क्स मिळाले आणि त्याला पासष्ट मार्क्स मिळाले, पण त्या शिफ्टमध्ये नव्वद पॉईंट नव्वद टक्के विद्यार्थी जे आहेत अशा विद्यार्थ्यांनी पासष्ट किंवा त्याच्यापेक्षा कमी मार्क्स मिळवले. तर या केसमध्ये त्या विद्यार्थ्याचं जे percentile होईल ते नव्वद पॉईंट नव्वद होईल. म्हणजे तुम्ही इथे पाहू शकता शिफ्ट वन जी होती त्याच्यामध्ये सत्तर मार्क्स मिळालेला विद्यार्थी एक्क्याऐंशी पॉईंट एक्क्याऐंशी percentile वरती आला, पण सेकंड शिफ्टमध्ये पासष्ट मार्क्स मिळवलेला विद्यार्थी नाईन्टी पॉईंट नाईन्टी एवढ्या percentile वरती आला. म्हणजे थोडक्यात झालं काय, त्या त्या शिफ्टमध्ये त्या त्या विद्यार्थ्यांनी कसं परफॉर्म केलंय, तुमचा पेपर टफ असो, दुसऱ्या बॅचचा पेपर सोपा गेलेला असो, तुमचं percentile वरती त्याचा इफेक्ट होणार नाहीये. इफेक्ट कशाचा होतोय, तुम्ही तुमच्या सेशनमध्ये तुमच्या पेपरमध्ये कसं परफॉर्म केलंय त्याच्यावरनं तुमचं percentile ठरणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल की एका शिफ्टमध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे स्कोर हे सारखे येऊ शकतात, percentile हे सारखे येऊ शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा केसेसमध्ये जर टाय होत असेल तर तिथे काही रूल्स वापरले जातात, काही टाय ब्रेकर वापरले जातात. तर प्रायमरी टाय ब्रेकर जो आहे तो म्हणजे हायर रॉ स्कोर. समजा दोन विद्यार्थ्यांना सारखे percentile असतील तर त्यांचा रँक कसा डिसाइड होणार? तर तो रँक पहिली गोष्ट एकतर रॉ स्कोअरवरनं रँक डिसाइड होतो. आता percentile तर सगळ्यांचे कॅल्क्युलेट केले जातात, इझिली कॅल्क्युलेट होतात, पण रँक देताना इथे काही पॅरामीटर वापरले जातात. आता दोन विद्यार्थ्यांचं percentile जर सारखं असेल तर त्या विद्यार्थ्यांचं रँकिंग कसं करणार? आता रॉ स्कोअरच्या माध्यमातून इथे रँकिंग केलं जातं. उदाहरण दिलंय तुम्हाला, कॅन्डिडेट ए दिलाय ज्याचा रॉ स्कोअर हा ब्याऐंशी आहे, कॅन्डिडेट बी चा रॉ स्कोअर हा ऐंशी आहे. आता त्यांचे जे percentile आहेत त्यांच्या त्यांच्या शिफ्टनुसार हे शंभर शंभर percentile त्यांचे आलेले आहेत. आता यांचे percentile सारखे आलेत, पण यांचा रँक कसा ठरवायचा? आता रँक ठरवण्यासाठी त्यांचा जर आपण रॉ स्कोअर पाहिला तर एचा जो रॉ स्कोअर आहे म्हणजे ऍक्च्युअल त्याला सीईटी मध्ये पेपरमध्ये किती मार्क्स मिळालेत त्याच्यावरनं त्याचा रँक ठरेल. आता बी ला ऐंशी मार्क मिळाले पण ए ला ब्याऐंशी मार्क रॉ स्कोअर मिळालेला आहे, त्याच्यामुळे ब्याऐंशीचा जो रँक आहे तो कधीही ऐंशी वाल्याच्या रँकपेक्षा हा जास्त असणार आहे. ठीक आहे.
दुसरी गोष्ट, आता रॉ स्कोर सुद्धा जर सारखे असतील तर तर रॉ स्कोर जर सारखे असतील तर बरेचसे एक्स्ट्रा पॅरामीटर इथे वापरले जातात. जसं की कॅन्डिडेटचं एज असेल तर त्याच्यामध्ये ओल्डर कॅन्डिडेट जे आहेत त्यांना प्रेफरन्स दिला जातो. त्याच्यानंतर अल्फाबेटिकल ऑर्डर असते, नेम वाईज सुद्धा इथे प्रेफरन्स दिला जातो, किंवा इथे मल्टिपल पॅरामीटर असतात, जसं की तुमचे ग्रॅज्युएशन मधले मार्क तेही सीईटी कन्सिडर करू शकते, त्याच्यानुसार ते पॅरामीटर ठरवू शकतात. म्हणजे मल्टिपल पॅरामीटर आहेत, त्याच्यावरनं टाय ब्रेक केला जातो. आता जर समजा विद्यार्थी मित्रांनो रॉ स्कोर पण सेम आला, एज पण सेम आलंय, पर्सेंटेज पण सेम आलेत, सगळं काही सेम आलंय आणि अल्फाबेटिकली सुद्धा डिसाईड होत नाहीये कुणाला प्रेफर करायचंय, तर अशा वेळेस सब्जेक्ट वाईज मार्क सुद्धा कन्सिडर केले जातात. म्हणजे सेक्शन वाईज मार्क थोडक्यात, म्हणजे कुठल्या सेक्शन मध्ये पेपरमध्ये तुम्हाला किती मार्क आहेत त्याच्यावरनं सुद्धा तुमचं रँक जे आहे ते डिसाईड केलं जाऊ शकतं. समजा एक्स्ट्रीमली रेअर केस आहे, सेक्शन मध्ये सुद्धा सारखे सारखे मार्क येतात, तर अशा वेळेस रॅन्डम कम्प्युटराइज्ड लॉटरीच्या माध्यमातून रँकिंग ठरवली जाते, बाकीचे कुठलेही क्रायटेरिया इथे ऍप्लिकेबल नसतील तर. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये आपण काही महत्त्वाच्या गोष्टी पाहिल्या, जसं की नॉर्मलायझेशन जे केलं जातं ते रँकिंग देताना, percentile देताना, मार्क्स असाइन करताना फेअरनेस यावी रिझल्टमध्ये त्याच्यासाठी नॉर्मलायझेशन वापरलं जातं. percentile जे आहे ते तुमच्या शिफ्टमध्ये इतर विद्यार्थ्यांना कम्पेअर करता तुमचा स्कोअर कसा आहे, तुमचा परफॉर्मन्स कसा आहे त्याच्यासाठी percentile वापरलं जातं. हायर percentile मुळे चांगली रँक मिळते. तर याच्यामध्ये मे बी तुमचे रॉ मार्क कमी असतील पण तुम्हाला रँक ही चांगली चांगल्या percentile मुळे मिळू शकते. त्याच्यानंतर percentile जे आहे ते सात डेसिमल पर्यंत तुम्हाला दिलं जातं, त्याच्यामुळे टाय जे आहेत ते इथे मिनिमाइज केले जातात. त्याच्यानंतर जर percentile मॅच होत असतील तर ज्याचा रॉ स्कोर हाय आहे त्याला रँक जास्त दिली जाते. रॉ स्कोर जर इथे मॅच होत असेल तर एज, नेम, रोल नंबर, त्याच्यानंतर सेक्शन वाईज मार्क याच्यानुसार रँक ठरवला जातो. आणि जर सगळेच क्रायटेरिया इथे फेल होत असतील तर कम्प्युटराइज्ड पद्धतीने रँडम सिलेक्शन करून सुद्धा रँकिंग इथे दिली जाते. तर मित्रांनो, दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे बीएड सीईटी ला पासिंग किती मार्कला असते. तर इथे आपण बीएड सीईटीचं मागच्या वर्षीची जर मेरिट लिस्ट पाहिली राऊंड वन ची, तर इथे आपल्याला मार्क्स कळू शकतात. तर इथे आपण स्पष्टपणे पाहू शकतो मित्रांनो, zero point zero one four एवढे percentile जरी असतील तरी तुम्ही मेरिट लिस्टमध्ये तुमचा रँक दिला जातो तुम्हाला आणि तुम्ही कॅप राऊंडलाही अप्लाय करू शकता आणि ऍडमिशन सुद्धा घेऊ शकता. म्हणजे याच्यावरनं एक गोष्ट क्लिअर होती की या सीईटी मध्ये पासिंग किंवा फेल होणं अशी कुठलीही पद्धत नाहीये. इथे तुम्हाला चांगले मार्क मिळाले तर चांगलं कॉलेज मिळेल, तुम्हाला कमी मार्क्स मिळाले तर तुम्हाला प्रायव्हेट कॉलेजमध्ये बीएड करावं लागेल. त्याच्यामुळे या टेन्शनमध्ये राहू नका. तुम्हाला जर कमी मार्क मिळाले तर तुम्ही फेल व्हाल वगैरे, तुम्हाला ऍडमिशन कुठल्या तरी कॉलेजमध्ये नक्की भेटून जाणार आहे. तर ठीक आहे मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल की b.ed cet मध्ये पास फेलचा कुठलाही क्रायटेरिया नाहीये. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होतं b.ed cet मध्ये आपले percentile कसे कॅल्क्युलेट केले जातात आणि आपल्याला किती मार्क्स मिळाले म्हणजे आपण पास होऊ, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलं. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. तसेच ग्लोबल ऑनलाईनची जी बॅच आहे त्या बॅचला जॉईन करण्यासाठी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करा किंवा प्ले स्टोअरवरती जाऊन तिथेही ग्लोबल ऑनलाईन ॲपमध्ये हा कोर्स तुम्ही जॉईन करू शकता. या कोर्समध्ये तुम्हाला डेली लाईव्ह क्लासेस मिळतात, तसेच रेकॉर्डेड व्हिडिओ लेक्चर्स, संपूर्ण अभ्यासक्रमाच्या अपडेटेड नोट्स, पन्नास पेक्षा अधिक मॉक टेस्ट आणि दोन हजार पेक्षा अधिक एमसीक्यू सुद्धा तुम्हाला या बॅचमध्ये प्रोव्हाइड केले जातात. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत एक्झामचं प्रिपरेशन करत राहा. Thank you.